Ashok Chavan यांनी अखेर काँग्रेस सोडलं. त्यांच्या काँग्रेस सोडण्याच्या चर्चा गेल्या एक ते दोन वर्षांपासून चालूच होत्या. सोबतच पक्षाच्या कार्यक्रमात सहभागी होणं, पक्षाच्या अजेंड्याचा भाग होणं यात त्यांचा जो नाममात्र सहभाग असायचा, यातून ते असाच संदेश देत होते असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी आता काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला असला तरी आधीपासूनच ते काँग्रेसपासून दुरावले होते असं बोललं जातं. मात्र गेल्या वर्षभरातल्या पक्षप्रवेशांप्रमाणे हा पक्षप्रवेश थोडा वेगळा ठरला, तो एका कारणाने, आणि ते कारण म्हणजे अशोक चव्हाणांनी सध्या एकटाच भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे चव्हाणांच्या काँग्रेस सोडल्यानंतर आता कोणाचा नंबर लागणार अशा चर्चा जोरदार चालू आहेत. त्यामुळे चव्हाणांनंतर कोणत्या मोठ्या नेत्याचा नंबर लागू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय InfoWari. तर यामध्ये सध्या पहिलं नाव येतंय ते म्हणजे देशमुख बंधू यांचं. विलासराव देशमुख यांचे दोन पुत्र अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांचा पक्ष सोडण्याच्या चर्चा सध्या जोरदार चालू आहेत. महत्वाचं म्हणजे या दोघांनी देखील अजूनही आम्ही काँग्रेस सोडणार नसल्याचं ठामपणे म्हटलेलं नाहीये. धीरज देशमुख हे लातूर ग्रामीण मधून आमदार आहेत, तर अमित देशमुख हे लातूर शहरामधून. महत्वाचं म्हणजे धीरज देशमुख यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने अप्रत्यक्षपणे मदत केली होती अशा चर्चा होत्या. भाजपाने हा मतदारसंघ कोणतीही ताकद नसताना शिवसेनेला देऊन टाकला, त्यामुळे धीरज देशमुख यांचा विजय सहज होऊ शकला. त्यामुळे गेली तीन ते चार वर्ष देशमुख बंधूंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा होत राहिल्या. त्यात भाजपाला देखील देशमुखांची गरज आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ जरी राखीव असला आणि भाजपाचा खासदार असला तरी भाजपाला देशमुख बंधूंची गरज आहे. याच्या मागचं महत्वाचं कारण म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे खासदार आहेत. सध्या त्यांच्या पुढे तगडा उमेदवार देणं हे भाजपा पुढील आणि महायुती पुढील आव्हानच आहे. अशा वेळी अमित देशमुख यांनी केलेलं एक विधान लक्ष वेधून घेण्यासारखं आहे. माझा जन्म उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात झालाय आणि मी या मतदारसंघातून उभा राहण्यास पात्र आहे, अशा आशयाचं विधान अमित देशमुख यांनी केलं होतं. उस्मानाबाद म्हणजे आत्ताचं धाराशिव मतदारसंघ. औसा हा लातूरमधील विधानसभा मतदारसंघ देखील त्यात येतो आणि महत्वाचं म्हणजे हा मतदारसंघ खुला आहे. त्यामुळे देशमुख बंधूंचा भाजपात प्रवेश करण्याचा मुद्दा अजून तरी टाळता येणार नाही. मात्र आता सध्या तरी त्यांच्या सोशल मीडिया पेजेसवर नजर टाकल्यास ते राहुल गांधींच्या भारत जोडीच्या यात्रेबद्दल पोस्टिंग करताना दिसून येत आहेत. त्यामुळे सध्या तरी ते काँग्रेसमध्येच असल्याचं चित्र आहे. मात्र भविष्यात ते काँग्रेसमध्येच असतील का याबाबत साशंकता आहे. यानंतर दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे विश्वजित कदम. विश्वजित कदम सध्या सांगली जिल्ह्यातील पलूस मतदारसंघातून आमदार आहेत.
जरी वडील पतंगराव कदम यांच्यामुळे काँग्रेसी घराणं असं त्यांची ओळख असली तरी देखील ते गेल्या काही दिवसांपासून भाजपावर टीका करताना मात्र दिसून येत नाहीयेत. सोबतच सांगलीच्या लोकसभेच्या एकूण गणितात त्यांचं अनन्यसाधारण महत्व आहे. सांगलीतून विशाल पाटील यांच्या रूपाने काँग्रेसची उमेदवारी पुन्हा वसंतदादा घराण्याकडे जाणार हे फिक्स आहे. तर भाजपात सध्याचे खासदार संजय काका पाटील यांना पक्षातून जोरदार विरोध चालू आहे. त्यातच गटबाजी पलीकडे जाऊन एक मजबूत उमेदवार भाजपकडे नाहीये. अशा वेळी आर्थिक ताकद आणि जिल्हाभर ओळख आणि कार्यकर्त्यांचा जाळ यामुळे विश्वजित कदम हे भाजपासाठी एक हुकमाचा एक्काच आहेत. मात्र सध्या विश्वजित कदम यांनी आपण भाजपात जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. सोबतच काँग्रेसकडून त्यांना केरळमध्ये एक महत्वाची जबाबदारी देखील देण्यात आली आहे. देशमुख आणि कदम यांच्यानंतर चर्चेत असलेलं तिसरं नाव म्हणजे प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदे या सध्या सोलापूरमधून आमदार आहेत. मात्र त्यांच्या खासदारकीच्या मनीषा लपून राहिलेल्या नाहीयेत. सोबतच भाजपाला देखील मतदारसंघात जबरी ताकद असून उमेदवार नाहीयेत. जयदेश्वर स्वामी यांच्या खासदार म्हणून काम करण्यावर अनेकांचा आक्षेप होता. अशा वेळी राखीव मतदारसंघात प्रणिती शिंदे या परफेक्ट उमेदवार ठरतात. त्यामुळेच अनेक वेळा त्यांच्या भाजप प्रवेशावर चर्चा सुरू झाल्या. सध्या तरी प्रणिती शिंदे या त्या काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं म्हणतायत. मात्र भविष्यात त्यांचा हा स्टँड कायम राहील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण चर्चा केलेल्या तिन्ही मतदारसंघात महायुतीला उमेदवारांची निकड राहणार आहे. त्यामुळेच भविष्यात काँग्रेसला अजून तडाखे बसण्याची शक्यता ही कायम आहे. अशाच काही नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.